नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अतिशय पौष्टिक अशा चिकाच्या वड्या पाहणार आहोत, म्हणजे खरवस वड्या पाहणार आहोत. तर म्हैस किंवा गाई येल्यानंतर ज्याचं पहिलं दूध निघतं त्याला चिक असं म्हटलं जातं आणि त्या चिकापासून आपण छान अशा खरवसाच्या वड्या बनवणार आहोत. तर हे पहा, हे घरच्या म्हशीचं दूध आहे म्हैस येल्यानंतर. तर हे तीन लिटर दूध आहे. तर हे पहा, छान असा यातील फेस पूर्णपणे असा कमी झाल्यानंतर आपल्याला दूध शोधून घ्यायचं आहे. तर हे अतिशय प्युअर दूध आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं, म्हणजे अर्धा ग्लास पाणी मिक्स केलेलं आहे मी यामध्ये. पूर्ण असं कोरडं दूध घ्यायचं नाही. आणि आता कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला हा चीक शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी कुकरचं दोन डबा असं गळगट भरून घेतलेलं आहेत. हे पहा, केस वगैरे असू शकतो, तर गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कुकरच्या डब्यामध्ये दोन स्टेपमध्ये आपल्याला हा चीक छान असा शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित शिजला जातो. दोन ते तीन शिट्ट्या करायच्या आहेत आणि व्यवस्थित ठेवायचं आहे. असं वगैरे थोडा असं सांडू शकतो कडेला. तर मी पाणी चेंज करून नंतर दुसरा डबा ठेवून दिलेला आहे. तर दोन डब्यामध्ये मी चीक असं व्यवस्थित ठेवून दिलेला आहे आणि आपल्याला आता झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर छान असा शिजतो तीन शिट्ट्यामध्ये चीक आपला. आणि याच पद्धतीने मी अजून एक डबा लावून घेणार आहे. इथे मी भरपूर प्रमाणात वड्या बनवत आहे. घरचं दूध असल्यामुळे जर तुम्ही विकत आणलं असेल तर अर्धा लिटर दुधामध्ये सुद्धा छान अशा खरवसाच्या वड्या बनवू शकता. तर आता काढून घेऊयात आपण. ते दोन डबे सुरुवातीला लावून घेतलेले होते ते काढून घेतलेले आहेत मी. आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आपल्याला, गरम गरम काढायचं नाही, नाहीतर व्यवस्थित निघणार नाही आपला हा खरवस. हे पहा, किती छान असा आपला हा चीक शिजलेला आहे. अलगद अशा वड्या निघत आहेत. हे पहा, या पद्धतीने अशा काढून घ्यायच्या. दोन डबे मी सुरुवातीला लावून घेतलेले होते तर ते काढून घेतलेले आहेत. हे पहा, आणि अजून एक डबा मी लावून घेत आहे. तर गाळून घेऊयात आणि याचेही आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि कुकर आपल्याला थंड करून नंतर यातील डबा काढून घ्यायचा आहे. गरम गरम डबा काढायचा नाही, नाहीतर काय होतं व्यवस्थित असा चीक निघला जाणार नाही आणि शिजलाही जाणार नाही आपला व्यवस्थित. त्यामुळे झाकण पूर्ण थंड झाल्यानंतरच डबे काढून घ्यायचे आहेत. आणि पूर्ण असा चीक शिजल्यानंतर मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आणि पूर्ण चीक थंड झाल्यानंतर आपल्याला आता किसून घ्यायचं आहे किसणीच्या साहाय्याने. हे पहा, अगदी पटकन निघला जातो, मऊसूत चीक आहे त्यामुळे पटकन आपला असा किसला जातो. या पद्धतीने असा चीक आपल्याला किसून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने अगदी हे प्युअर दूध आहे, अजिबात भेसळ वगैरे नाही. घरच्या म्हशीचं हे दूध आहे, त्यामुळे अतिशय पौष्टिक हा आपला किस आहे. आणि यापासून बनवलेल्या वड्यासुद्धा अतिशय पौष्टिक राहतात आणि एक ते दोन महिने आरामशीर डब्यामध्ये टिकतात, हवाबंद, अजिबात खराब वगैरे होत नाहीत. हो, आणि या वड्या जशा मुरतील तशा खायला खूप अशा टेस्टी लागतात, अगदी खव्यासारख्या. आणि सर्व चीक मी छान असा किसून घेतलेला आहे. तर आता हा किस आपल्याला मापून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला जेवढा किस घेतलेला आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे.
तर मी कुकरच्या डब्याने असा किस मापून घेत आहे, कारण किस भरपूर आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी परात भरून आपला किस पडलेला आहे. तर एका मोठ्या डब्याने मी असा किस मापून घेत आहे. तर ताटामध्येच या मोठ्या एका कडेला असं सारून घ्यायचा किस आणि ताटामध्येच आपल्याला आता मापून घ्यायचा आहे. कुकरच्या मोठ्या डब्याने मापल्यानंतर हा किस साडेतीन डबा भरलेला आहे. तर आपल्याला तेवढीच साखर घ्यायची आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असल्यास तुम्ही अजून यामध्ये थोडीफार साखर ॲड केली तरी चालेल किंवा तुम्ही कमी गोड खात असाल तर साखरेचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. तरी ते एका कढईमध्ये हा किस बसत नव्हता म्हणून मी दोन कढया घेतलेल्या आहेत. तर एक मोठी आणि एक छोटी आहे. तर एकामध्ये अडीच डबा किस मी टाकून घेतलेला आहे आणि एकामध्ये एक डबा असा किस टाकून घेतलेला आहे. तर सुरुवातीच्या कढईमध्ये एक डबा किस आहे, तर त्यामध्ये आपल्याला एक डबा साखर टाकून घ्यायची आहे आणि दुसऱ्या कढईमध्ये अडीच डबा साखर टाकून घ्यायची आहे. तर इथे थोडंफार साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आणि खालीच असं तुम्ही मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित साखर आणि किस. तर मी इकडे गॅसवर ठेवल्यानंतर केलती, तर त्यामुळे काय होतं थोडंफार असं किस खाली चिटकू शकतो. तर खालीच असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर कढई गॅसवर ठेवून द्यायची आहे. तर इथे मी दोन्ही गॅसवर असं कढया ठेवून दिलेल्या आहेत आणि आम्ही दोघीजणी घरात करत आहोत. साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅस असा फुल करायचा नाही, तर मिडियम गॅसवर सतत मिक्स करत आपल्याला साखर छान अशी विरघळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मिक्स करताना थोडंसं असं हे होतं, बाहेर येऊ शकतं, म्हणजे कढई छोटी आहे त्यामुळे हलवताना थोडंसं असं जास्त असल्यामुळे वेळ लागतो. तर हे पहा या पद्धतीने आणि पटकन अशी साखर विरघळली जाते, जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा पटकन पाणी सुटलं जातं. हे पहा या पद्धतीने फक्त आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे सुरुवातीला साखर टाकल्यानंतर, नाहीतर लगेचच खाली चिटकू शकतं. तर हे पहा पंधरा ते वीस मिनटं लागतात साखर विरघळल्यानंतर. हे पहा साखर विरघळण्यासाठी दहा मिनटं आणि पुन्हा नंतर वीस मिनटं. तर भरपूर किस असल्यानंतर जास्त वेळ लागतो. थोडा जर किस असेल तर अगदी पटकन आपल्या वड्या तयार होतात. हे पहा दुसऱ्या कडेतला तर आपला पाक पटकन तयार झालेला आहे आणि थोडंसं असं फेस आला की लगेचच आपल्याला एका ताटाला तेल लावून अगोदरच ठेवायचं आणि त्यामध्ये हा किस काढून घ्यायचा आहे. तर हे पहा पूर्ण पाणी आटलं की लगेचच आपल्याला हा किस काढून लगेचच ताटामध्ये सेट करून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने आणि पटकनच आपल्याला वड्याच्या कट करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने, थोडंसं कोमट असताना. आणि मोठ्या कढईतलाही तुम्हाला किस दावते. तर हे पहा या पद्धतीने असा थोडासा असा फेस आला आणि पाणी पूर्ण आटलं आणि हाताला असं थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि असं जास्त चिकट लागलं म्हणजे हातावर घेतल्यानंतर असं जास्त चिकट लागल्यानंतर लगेचच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे पहा भरपूर किस असल्यामुळे तर दोन ते तीन पराती झालेल्या आहेत माझ्या. हे पहा दोन मोठ्या पराती आणि एक मोठं ताट झालेलं आहे आणि वड्या कोमट असतानाच मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जळूनही दावते.
तर हे पहा, सर्व वड्या पण छान अशा कोमट असताना पटकन कट करून घ्यावं लागतील, नाहीतर काय होतं लगेचच वड्या अशा सेट होतात आणि व्यवस्थित नंतर कट करता येणार नाही, फक्त आकार देता येणार नाही. नाहीतर चवीला म्हटलं तर सेमच लागतात, फक्त दिसण्यासाठी व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने सर्व वड्या इथे मी करून घेतलेल्या आहेत. तर शहरी भागात असा प्युअर चीक भेटला जात नाही, जसा भेटेल तसा तुम्ही घेऊ शकता, विकत भेटला जातो. तर या पद्धतीने अशा पौष्टिक वड्या तुम्ही नक्की करून पहा.